नरखेड तालुक्यामध्ये सर्वत्र पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला असून ग्रामपंचायत पिपळा केवळराम कार्यालयामध्ये नवनियुक्त सरपंच श्री दिलीप चांदूरकर गुरुजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गोमुख विद्यालयामध्ये श्री दिनकर साहेब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं श्री देवा वडके शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, ॲलोपॅथिक आरोग्यवर्धिनी दवाखान्यामध्ये श्री नामदेव तांदुळकर, पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपसरपंच सौ नलिनी सातपुतेकर, बौद्ध विहारमध्ये पंचशील ध्वजाला सलामी देण्यात आली. पिपळा केवळराम येथील बाजार चौकामध्ये सार्वजनिक ध्वजारोहण श्री नामदेव वाडबुधे गुरुजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली असता सर्वांनी संविधानाचे वाचन केले आणि पी के एफ सी ग्रुपतर्फे विद्यार्थ्यांना बिस्किटं, गोळ्या, चॉकलेटचं वाटप करण्यात आलं. एन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी Sahadev Vaidya, Narkhed, Nagpur. N T V news Marathi.